ज्यांच्यामुळे लाखो घराचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घराचा उद्धार झाला, दीनदलितांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीनदलितांना जगण्याचा अधिकार मिळाला. सर्वांना माझे नमस्कार. मी स्वामिनी अभिजित नखाते. हॅपी किड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही माहिती सादर करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये महू येथे झाला. त्यांचे मूळ आडनाव सपकाळ असे होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी सपकाळ होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे तीन गुरु. पहिले गौतम बुद्ध, दुसरे महात्मा फुले, तिसरे संत कबीर. त्यांचे घोषवाक्य: पहिले, भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. दुसरी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे संदेश ते नेहमी स्त्रियांना द्यायचे. तिसरं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. चौथा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जे कोणी त्याला प्राशन करीन ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956मध्ये झाला. Thank you. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.